नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून राजकीय घडामोडींना वेग आला आहे. महाविकास आघाडीचा फायदा शिवसेना ठाकरे गटापेक्षा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला अधिक झाल्याचे राजकीय राजकारण सांगतात. राष्ट्रवादीत बंड झाल्यानंतर अजित पवार काही आमदारांना घेऊन महायुती सरकारमध्ये सहभागी झाले. राष्ट्रवादीच्या याच फुटीचा फायदा पुणे जिल्हा काबीज करण्यासाठी काँग्रेसचा मनसुबा आहे. पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला चांगले यश मिळाल्याने आत्मविश्वास वाढलेला आहे. तशीच कामगिरी आता काँग्रेसला विधानसभेत करायची आहे. याबाबत काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडून रणनीती आखण्यात येत आहे. काल पुण्यात प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्या उपस्थितीत पश्चिम महाराष्ट्राची बैठक पार पडली. आगामी निवडणुकीत पुणे जिल्ह्यातील जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेला फुटीचा फायदा घेण्याचा सल्ला पटोले यांनी पदाधिकाऱ्यांना दिला आहे. nana patole म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झालेत, त्याचा आपण फायदा घेऊ आणि आगामी विधानसभा निवडणुकीत पुण्यातील जास्तीच्या जास्त जागा आपण पदरात पाडून घेऊ. पुण्यामध्ये काँग्रेसचे संघटन पूर्वीपासून मजबूत राहिलेले आहे. पुण्यात काँग्रेसची ताकद आहे, मात्र आता सर्व कार्यकर्त्यांनी काम करण्याची गरज आहे. संघटनात्मक बैठका, ब्लॉकच्या मीटिंग वेळेवरती व्हायला हव्यात. तसेच अंतर्गत मतभेद मिटवून उमेदवार कोण आहे यापेक्षा काँग्रेस संघटनेला महत्त्व देणे आवश्यक आहे. कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी मतभेद न ठेवता एक दिलाने काम केल्यास यश आपलेच आहे, असा विश्वास nana patole यांनी व्यक्त केला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.